प्रयत्न करावा.
दिल्लीच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी येते. जे काही सत्तानाट्य शिवसेनेच्या नेतृत्वाखालील आघाडीच्या बद्दल झालं, सोनिया गांधी आणि शरद पवार यांची चर्चा झाली, सरकार स्थापन करण्यासाठी आम्ही तयार असल्याचं काँग्रेस सूत्रांकडून आता सांगण्यात येत आहे. निर्णय राष्ट्रवादीला घ्यायचा आहे असं सांगण्यात येत आहे. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, एका एरंडाच्या गोराडानं काहीच साध्य झालं नाही, शिवसेनेचा खूप नामुष्की आली. आता काँग्रेस नेमकं काय विचार करतंय, काँग्रेसची भूमिका आता काय आहे, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये जायला ते तयार आहेत का? आपले दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न करतोय.
हॅलो, ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे आणि जी माहिती पुढे आलेली आहे त्याच्या आधारावरती आता निर्णय होतो, पण ज्या म्हणावं लागेल का की कारण की आता पुन्हा काँग्रेसच्या गोटातून माहिती येत आहे आणि की खास करून जेही उशीर झालेला आहे तो शिवसेनेमुळे झालेला आहे. शिवसेनेने योग्य पद्धतीने राखणी केली नाही त्यामुळे हा उशीर झाला अशी माहिती प्राप्त येते. आणि सोबतच जर बघितलं ज्या पद्धतीनं पुढाकार घेण्याची गरज होती तिथे घेण्यात आली नाही आहे, चर्चा करण्याची आवश्यकता होती ती झाली नाही आहे, त्याचमुळे कुठेतरी हे चर्चेचं गुढार अटकलं असं म्हणावं लागेल. आणि शिवसेनेला सत्ता स्थापनेचा जो सकाळपर्यंत जी चर्चा होती की आता सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे, तो मार्ग अजूनही कठीण आहे असंच म्हणावं लागेल. स्टुडिओ.
पण जर हे सगळं खापर आहे ते शिवसेनेवर फोडत असतील काँग्रेस, तर गेली पंधरा दिवस जे काही ते चर्चा करत होते पडद्यामागून किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, मग त्या चर्चेला काही अर्थ उरत नाही का?
नाही, महत्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीनं गेल्या सोळा दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची प्रस्ताव हा शिवसेनेकडून काँग्रेसला आला नाही असं काँग्रेस आहेत. आणि सोबतच जर बघितलं ज्या पद्धतीनं माहिती पुढे आलेली आहे, ज्या पद्धतीनं शिवसेनेने राष्ट्रवादीसोबत चर्चा केली त्याच धर्तीवरती राष्ट्रवाद त्याच धर्तीवरती काँग्रेससोबत एक सोबत देखील चर्चा करण्याची आवश्यकता होती. अशा प्रकारची कुठलीही पूर्वतयारी शिवसेनेने केली नाही आणि सोबतच आम्हाला कुठल्या प्रकारचं पत्र देखील मागितलं नाही असंही काँग्रेसचे काय म्हणतात त्याला नेते म्हणत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीनं माहिती येत आहे की या माहितीतून एक प्रकारे निर्णय जे आवश्यक होता तो होऊ शकला नाही, त्याचमुळे हे सर्व जे चर्चा आहे ही चर्चेचं गृह गृहात सुरू राहिलं. आणि सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना निर्णय घ्यायचा आहे. आम्ही आम्ही आमची सत्ता स्थापनेसाठी आमची इच्छा आहे, आम्ही सत्ता स्थापनेसाठी आम्ही तयार आहोत, पण निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घ्यायचा आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ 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 नेत्यांनी खास करून टॉप सोर्सनी ही माहिती दिलेली आहे की आम्ही तर तयार आहोत, निर्णय मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घ्यायचा आहे. आणि सोबतच जर आम्ही काँग्रेस पत्र दिलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाने देखील पत्र दिलं नाही असंही काँग्रेस हे ज्येष्ठ नेते सांगत आहेत. त्यामुळे असं म्हणावं लागेल की कुठंतरी अजूनही चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अ, अ, प्रशांत, ज्या पद्धतीने आता तुम्ही माहिती दिली आणि आपण ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या सत्तांतराचं नाट्य रंगलेलं आपण पाहतोय, एकूणच सत्तेच्या समीकरणाची ही जी काय नवीन मांडणी महाराष्ट्राच्या राजकारणात होऊ घातलेली होती त्याचं काही खरं दिसत नाही. काय वाटतं प्रशांत तुम्हाला, ज्या पद्धतीने हे सुरू होण्याच्याच आधी आरोप प्रत्यारोप करायला लागलेत तिन्ही पक्ष एकमेकांच्या याच्यावर?
बरोबर आहे, ज्या पद्धतीनं सत्ता स्थापन व्हायची आहे, घट बसायचा आहे, पण घट बसायच्या पूर्वीच या सगळ्या राजकीय पक्षांनी एकमेकाच्या विरुद्ध आरोप करायला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीनं आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बोलत आहे की शिवसेनेने उशीर केला, तो तिकडे शिवसेनेचे नेते म्हणतायत की आमच्या एका मंत्र्यांनी राजीनामा दिला तुमच्या शब्दाखातीर, पण तुम्ही काही तयार होत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस फक्त फक्त म्हणतात की शरद पवार अंतिम निर्णय घेतील, मग शरद पवार अंतिम निर्णय घ्यायला त्यांनी निर्णय घेतला नाही. शरद पवारांनी शब्द दिला होता की पुन्हा ते सोनिया गांधीला भेटायला आले नाही, येणार आहे, पण ते काही भेटायला आले नाही. एकमेकांवर जे आरोपाचे प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि अजूनही सत्ता स्थापनेचा काही मार्ग निघत नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं हे नवीन शिव महाआघाडी असं जर उल्लेख केला जात होता, याचा उल्लेख साधारणतः यातून कुठेतरी सत्ता स्थापन राज्यात अशी चर्चा होत होती, पण त्यातही यश न आल्यामुळे आता या प्रकारची प्रत्या आरोप प्रत्यारोप होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेनेनी एवढं शिता शितापीने सगळं सगळं घडून आणलं असं असं बोललं जातंय. त्यांच्या सोळा चर्चा होती की या प्रकारचं राजकीय नाट्य त्यांनीच रचलं आहे, यासाठी शरद पवार जरी यांची प्रमुख भूमिका असेल या सगळ्या राजकीय नाट्यामध्ये, पण ज्या पद्धतीनं त्यांना सक्सेस मिळाला पाहिजे आता राजकीय नाट्यात जातो ज्या प्रकारचा कुठलाही सक्सेस मिळाला नाही आहे. आणि शेवटी आता राज्यपालांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बोलवले आहे, त्यामुळे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका महत्त्वाची राहील असं काँग्रेसला वाटतं. काँग्रेस स्पष्ट करते की आम्ही तर तिसरा पक्ष आहोत, आम्हाला सत्तेत राहा यायचं आहे, पण राष्ट्रवादीला निर्णय घ्यायचा आहे. जर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होत असेल तर आम्ही सत्तेत सहभागी होऊ, जर मुख्यमंत्री होत नसेल तर आम्ही बाहेरून पाठिंबा देऊ, अशा प्रकारची चर्चा राजकीय नेते करतात. त्यामुळे असं म्हणावं लागेल की कुठेतरी आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहे आणि यातून आता मार्ग केव्हा निघतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण दरम्यानच्या काळात आता महत्त्वाची बातमी पुढे आली की उद्या पुन्हा सकाळी दहा वाजता काँग्रेसच्या हंगामी अध्यक्ष सोनिया गांधी यांनी एक अत्यंत महत्त्वाची बैठक बोलवली आहे, आपत्कालीन बैठक आहे असंही बोललं जात आहे. त्यामुळे आता उद्या काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच प्रशांत, तुम्ही सोबत राहाच, पण मला सर तुम्हाला विचारायचं आहे, शिवसेनेच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये जाणं हे काँग्रेससाठी सोयीचं नव्हतं, म्हणून आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये जायला आपल्याला काहीच अडचण नाही, म्हणून शिवसेनेला टाळलं तर गेलं नाही ना, अशी शंका सुद्धा उपस्थित.
नाही, मला स्वतःला तसं वाटत नाही. कारण काय, तुम्ही घास असा खाता काय असा खाता काय, तुम्ही घास तर खाणारच आहात, सत्तेत तुमचा सहभाग असणारच आहे, त्यामुळे तुम्ही